छत्रपती शिवाजी महाराजांचे शेतीविषयक धोरण हे केवळ कर वसूल करण्यापुरते मर्यादित नव्हते, तर ते रयतेचे कल्याण या मुख्य सूत्रावर आधारलेले होते. त्यांनी शेतकऱ्याला स्वराज्याचा कणा मानले आणि त्यांना सावकार व जमीनदारांच्या विळख्यातून मुक्त केले. महाराजांच्या शेतीविषयक धोरणातील काही प्रमुख पैलू खालीलप्रमाणे आहेत. 1. जमिनीची मोजणी आणि प्रतवारी, लँड सर्वे. महाराजांनी मोजमापासाठी शिवशाही काठी, पाहणीची काठी हे मानक ठरवून दिले. जमिनीची नुसती मोजणीच केली नाही, तर जमिनीच्या सुपीकतेनुसार तिचे वर्गीकरण केले. अवल, उत्तम, जास्त पीक देणारी जमीन. दुम, मध्यम, मध्यम पीक देणारी जमीन. सीम, कमी, निकृष्ट दर्जाची जमीन. यामुळे शेतकऱ्यांवर अन्यायकारक कर लादला गेला नाही. 2. सारा वसुलीचे धोरण, रेव्हेन्यू पॉलिसी. महाराजांनी मध्यस्थांची, वतनदार, कुलकर्णी, पाटील, मनमानी मोडीत काढली आणि थेट सरकारी अधिकाऱ्यांमार्फत सारा वसुली सुरू केली. उत्पन्नाचा वाटा. पिकाच्या उत्पन्नाचा साधारणपणे 2/5 हिस्सा, 40% सरकारी सारा म्हणून घेतला जाई. पण तो तेव्हाच जेव्हा शेतकऱ्याला बी बियाणे आणि सिंचनाची सोय दिली जात असे. सवलती. दुष्काळ किंवा नैसर्गिक आपत्तीच्या वेळी सारा माफ केला जाई. 3. शेतकऱ्यांना कर्ज आणि मदत, टागाई लोन्स. नव्याने शेती करू इच्छिणाऱ्या किंवा संकटात असलेल्या शेतकऱ्यांसाठी महाराजांनी तगाई, बिनव्याजी किंवा अल्पव्याजी कर्ज देण्याची सोय केली. बैलजोडी, नांगर आणि बी बियाणे घेण्यासाठी सरकारकडून आगाऊ रक्कम दिली जात असे. या कर्जाची परतफेड शेतकरी आपल्या सोयीनुसार हप्त्या हप्त्याने करू शकत असे. 4. पडीक जमीन लागवडीखाली आणणे. जास्तीत जास्त जमीन लागवडीखाली यावी यासाठी महाराजांनी विशेष प्रोत्साहन दिले. जी जमीन वर्षानुवर्षे पडीक आहे ती कसणाऱ्या शेतकऱ्याला सुरुवातीची काही वर्षे सारा माफी दिली जात असे. जसजसे उत्पादन वाढेल तसतसा सारा हळूहळू वाढवला जाई. 5. सिंचन आणि पर्यावरणाचे रक्षण. महाराजांनी केवळ पावसावर अवलंबून न राहता पाण्याचे नियोजन केले. गावोगावी तलाव, विहिरी आणि बंधारे बांधण्यावर भर दिला. शेतीसाठी उपयुक्त असणारी झाडे, उदा. आंबा, फणस, तोडण्यास सक्त मनाई केली. अगदी आरमारासाठी लाकूड हवे असल्यास मालकाची परवानगी घेऊन आणि योग्य मोबदला देऊनच जुनी झाडे तोडली जात. रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका, हा महाराजांचा आपल्या सैन्याला असलेला आदेश त्यांच्या शेतकरी कल्याणाच्या भूमिकेचा सर्वात मोठा पुरावा आहे.